नमस्कार, sangeeta's lifestyle या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आज इथे मी ब्लाऊज शिव शिलाई करून घेतलेले आहेत, डिझाईन ब्लाऊज आहेत, ते तुमच्यासोबत शेअर करते, दाखवते तुम्हाला कशी शिलाई करून घेतलेली आहेत ते डिझाईन बनवून. तर एकूण सात ब्लाऊज आहेत, काही कटोरी ब्लाऊज आहेत आणि काही प्रिन्सेस कट कप्स टाकलेले आहेत. हा ब्लाऊज चौथी छातीचा आहे, पाठीमागे डिझाईन बनवून घेतलेली आहे, साडीची बॉर्डर आहे त्याच्यामध्ये आणि इथे स्लीव्जला अशा प्रकारे इथे मी डिझाईन बनवून घेतलेली आहे. मधल्या साईडला मोत्याचे थोडेसे लटकन छोटेसे बनवून घेतलेले आहेत. कटोरी ब्लाऊज आहे, चौथी छातीचा ब्लाऊज आहे. हा देखील चौथी छातीचाच एकाच ब्लाऊज एकाच कस्टमरचे दोन ब्लाऊज होते. हा बोटनेक ब्लाऊज आहे. अशा प्रकारे इथे मी डिझाईन बनवून घेतलेली आहे आणि स्लीव्जला अशा प्रकारे डिझाईन बनवून मधल्या साईडला मी गोल्डनचे मोती लावून घेतलेले आहेत. हा आहे छत्तीस छातीचा ब्लाऊज. याच्यावर ऑलरेडी हातावरती आणि पाठीमागे वर्क केलेले होते. पुढच्या साईडला कप्स टाकलेले आहेत. प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे. हा देखील छत्तीस छातीचा ब्लाऊज आहे, बोटनेक ब्लाऊज आहे. इथे अशा प्रकारे इथे मी हाताला डिझाईन बनवून गोल्डनचे बटन लावून घेतलेले आहेत आणि पुढच्या साईडला कप्स टाकलेले आहेत. प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे, हुक लावायचे बाकी आहेत. हा आहे एक्केचाळीस छातीचा ब्लाऊज. इथे मी सिल्वर कलरची लेस लावून घेतलेली आहे, कमरेला देखील लेस लावलेली आहे. कटोरी ब्लाऊज आहे, याला हुक लावायचे बाकी आहेत. त्याच्यानंतर हा एक बोटनेक ब्लाऊज आहे एकोणचाळीस छातीचा. इथे मी मधल्या साईडला लटकन लावून घेतलेले आहेत आणि पपवाले थोडेसे दोन तीन प्लेट टाकून घेतलेले आहेत स्लीव्सला. इथे कप्स टाकलेले आहेत आणि प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे, हुक लावायची बाकी आहेत. हा आहे अठ्ठेचाळीस छातीचा ब्लाऊज, वेल्वेटचा ब्लाऊज आहे. इथे मी गोल्डन कलरची लेस लावून घेतलेली आहे. एक मीटर लेस होती, त्याच्यामध्ये उरलेली हाताला लावून घेतलेली आहे लेस. अशा प्रकारे इथे मी सात ब्लाऊज शिलाई करून घेतलेले आहेत. आणि हा आहे चाळीस छातीचा टॉप शिवून घेतलेला आहे. पूर्ण ड्रेस आहे, याच्यावरती पॅन्ट देखील आहे, फुल स्लीव्ज आहेत आणि पाठीमागच्या साईडला चेन लावून घेतलेले आहे. इथे मी वरच्या साईडला हुक लावलेला आहे आणि पाठीमागचा गळा चौकोनी आहे.
या टॉपवरची पॅन्ट प्लाझो पॅन्ट आहे. ही पॅन्ट आहे टॉपवरची. कमरेच्या साईडला मी इलास्टिक टाकून घेतलेले आहे. अशा प्रकारे इथे मी एक ड्रेस आणि सात ब्लाऊज शिलाई करून घेतलेले आहेत. तुम्हाला जर याच्यामधली कोणती डिझाईन आवडली असेल तर नक्की कमेंट करून सांगा. अशा प्रकारे इथे मी ब्लाऊजांना डिझाईन बनवून घेतलेली आहे.